भारतीय संविधानाचा जागर विद्यार्थी, युवकांमध्ये आणि नागरिकांमध्ये व्हावा यासाठी संविधान विचार जागर स्पर्धेचे आयोजन केल्याची माहिती इलाइट सर्टिफिकेशन अँड इनोव्हेटिव्ह सोल्युशन्सचे संचालक आबासाहेब थोरात व स्वप्ना थोरात यांनी पत्रकार परिषदेत केली. प्रत्येक भारतीयांनी भारतीय संविधान डोळ्यासमोर ठेवून ही परीक्षा द्यावी. दरम्यान हर घर संविधान हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये जर संविधानाबद्दल मोठी जागृती निर्माण होईल.
भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव या निमित्ताने भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेचे आयोजन Elite Certifications and Inno Innovative Solutions या आमच्या संस्थेच्या मार्फत आम्ही केलेले आहे, ज्यामध्ये भारतीय संविधान अमृत महोत्सव साजरा होणार आहे आणि घर घर संविधान पोहोचावे विद्यार्थ्यांना तसेच भारतातील प्रत्येक नागरिकांना, महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला भारतीय संविधानाचं महत्त्व कळावं, जागृती व्हावी यासाठी आम्ही भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेचे आयोजन केलेले आहे. ज्यासाठी आम्ही तीन गट तयार केलेले आहेत. पहिला गट आहे सातवी ते दहावीचा, दुसरा गट आहे अकरावी ते ग्रॅज्युएशनचा आणि तिसरा गट आहे खुला गट, ज्यामध्ये सर्वजण सहभागी होऊ शकतात. यासाठी ही स्पर्धा परीक्षा प्रत्येक जिल्ह्यात आम्ही राबवत आहोत. प्रत्येक जिल्ह्यात त्याचे सेंटर आहे. ही परीक्षा राज्यस्तरीय आहे. ही परीक्षा एम पी एस सीच्या धर्तीवर घेण्यात येणार आहे. यासाठी शंभर गुणाची परीक्षा होईल. नव्वद मार्क ऑब्जेक्टिव्ह असतील, दहा मार्क डिस्क्रिप्टिव्ह असतील आणि जो कोणी यात सहभागी होईल त्या प्रत्येक स्पर्धकास मेडल आणि प्रमाणपत्र आम्ही देणार आहोत. तसेच प्रत्येक स्पर्धकास संविधानाची प्रत मोफत घरपोच आम्ही देणार आहोत आणि जो कोणी या स्पर्धा परीक्षेमध्ये जिंकेल, जो कोणी स्पर्धक प्रथम येईल त्यासाठी तीन लाख रुपयाचं प्रथम पारितोषिक, दोन लाख रुपयाचं द्वितीय पारितोषिक आणि थर्ड प्राईज म्हणून एक लाख रुपयाचं, तसंच उत्तेजनार्थ भरघोस पारितोषिक आम्ही ठेवलेले आहे. परंतु यामध्ये जी काही पारितोषिके मी आत्ता सांगितली ती तीन गटामध्ये विभागून देण्यात येणार आहे आणि ही स्पर्धा परीक्षा राज्यामध्ये एकदाच सर्वांसाठी आम्ही उपलब्ध करू.